अ, आपल्याकडे काही सिरपच्या काही बॉटल संदर्भामध्ये परराज्यातून अ, आरोपींना अटक केलेलं होतं. नेमकं काय घटना आहे आणि कुठून पकडले होते?
पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अखत्यारी डोंबिवलीमध्ये बेकायदेशीर अंमली पदार्थ विक्री करणारे पेडलर यांच्यावर कारवाई करण्यासाठी एक पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाला एक माहिती मिळाली होती की तीन संशयित इसम बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये येणार आहे. त्या बातमीची शहानिशा करण्यासाठी आमचे अधिकारी त्या पथकामधले त्यांनी तिथे सापळा लावलेला होता आणि सापळ्यामध्ये त्यांना तीन लोक संशयितरित्या आढळून आले. तर तिघांची त्यांनी दोन पंचासमक्ष झडती घेतली असती त्यांच्याकडे कोडेन फॉस्फेट सिरप नावाच्या बाटल्या मिळून आलेल्या होत्या. त्या संशयास्पद असल्याने लगेच त्याचा पंचनामा करून रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये तीन आरोपितांना आम्ही अटक केलेली आहे आणि त्यांना मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे आणि रीतसर या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, आरोपीचं नाव काय आहे, कोण कोण आहे त्यांच्याबद्दल काय?
आरोपी याच्यामध्ये सध्या तरी तीन आम्हाला दिसून आले. एक तोसिफ सुर्वे होता, एक लिंगराज आलगुड नावाचा आरोपी आहे आणि इरफान उर्फ मोहसिन इब्राहिम सय्यद असे तीन आरोपी याच्यामध्ये आहेत.
सर, यांचं बॅकग्राऊंड काय काय आहे?
एक सुर्वे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर इथे रेकॉर्ड आहे, चोरीचे वगैरे गुन्हे आहे आणि दोन आरोपी आहेत तर हे बाहेर राज्यातील आहे.
कुठल्या राज्यातले आहेत किंवा त्यांचं राजकीय काही अ, वलय आहे का त्यांना काय?
त्याबाबत आता सध्या तपास चालू आहे आमचा.